या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर राजन आणि सरूची भेट कशा पद्धतीने होणार आहे तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरं तर आता गावामध्ये राजन जो आहे तो सरूला शोधण्यासाठी आलेला असतो आणि सरूला याची कल्पना असते, म्हणूनच सरू आता विचार करत असते की काही झालं तरी राजनपासून आपण लपायचं. बरेचदा तिने तसंच केलेलं असतं आणि आता तर ती एकटी असते आणि एकटीला तिला या सगळ्याला सामोरं जावं लागत असतं. तर दुसरीकडे मात्र आता कामिनी ही काही मागे हटत नसते. तिला जेव्हा कळलेलं असतं की राजन हा शोधात गेला आहे त्या सरूच्या, म्हणूनच ती सुद्धा आता घरातून बाहेर पडून त्या राजनचा पाठलाग करायचा ठरवते. म्हणजेच राजन ज्या गावी गेला आहे त्याच गावी जाऊन त्याची काही झालं तरी भेट होऊ द्यायची नाही आणि ती नेमकी भेटली तर नेमकी त्यांच्यामध्ये काय बोलणं होतं हे सुद्धा तिला जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच ती आता त्याच्या मागे जायचं ठरवते. दुसरीकडे कमई जी असते तिला आता तिनं कबड्डी स्पर्धेत भाग घेतलेला असतो, पण अनिकामुळे तिला बऱ्याच अडचणी येत असतात. अनिकाने मुद्दामून आता तो ग्राउंड जो आहे तो अडवून ठेवलेला असतो, कारण तिला काही झालं तरी कमईला ही स्पर्धेमध्ये मुद्दाम विजय मिळवू द्यायचा नसतो आणि विजय होऊ द्यायचा नसतो, यासाठी ती तिची अडवणूक करत असते. तिला कशी प्रॅक्टिस हो करायला द्यायची नाही यामागे तिचा विशेष कारभार असतो. आणि म्हणजेच काय तर या ग्राउंडवर फक्त आपणच खेळत बसायचं, मग हिची प्रॅक्टिस होणार नाही, मग हिची प्रॅक्टिस नाही झाली तर ही कबड्डी मॅच हरू शकते याची पूर्ण गॅरंटी अनिकाला असते आणि म्हणूनच अनिका ही चालबाजी खेळत असते. पण अनिका खरं तर ना कमईला खूप जास्त घाबरत असते, कारण तिला पूर्णपणे कॉन्फिडन्स असतो की काही झालं ना तरी ही स्पर्धा जी आहे ती कमई जिंकू शकते आणि म्हणूनच तर तिने माघार घेतलेली असते आणि ती स्वतः तो जो काही ग्राउंड आहे तो अडवून बसलेली असते. पण नंतर आता साहेबांनी नवीन शक्कल लढवून ते आता जागा शोधून काढलेली असते. ग्राउंड गेला म्हणून काय झालं, त्यांनी आता कॅन्टीनमध्ये ठरवलेलं असतं की या सगळ्याची प्रॅक्टिस करायची आणि तशी प्रॅक्टिस आता कमई आणि कमईची टीम खेळत सुद्धा असते आणि प्रॅक्टिस करत असताना साहेबाचा त्यांना पूर्णपणे सपोर्ट असतो. पण दुसरीकडे अनिकाला या सगळ्याचा राग येत असतो, कारण अनिकाला आता कळलेलं असतं की त्यांची प्रॅक्टिस जी आहे ती आता त्या कॅन्टीनमध्ये होते, मग ही प्रॅक्टिस थांबवायची कशी, यासाठी तिनं आता आपल्या आईलाच कॉल केलेला असतो आणि आपल्या आईला ती या सगळ्याबद्दल सांगते आणि ती सांगू लागते की आता तूच प्रिन्सिपल सरांशी बोल आणि हिचं खेळणं सगळीकडचं बंद कर, नाहीतर मी ही हरू शकते, असं देखील तिने आपल्या आईला सांगितलेलं असतं. आणि तिने आता या सगळ्या गोष्टी रागिणीला सांगितल्यात म्हटल्यावर रागिणीसुद्धा आता तिचं ऐकायचं ठरवते. रागिणी अनिकाला सांगते की तू काळजी करू नको. आता रागिणीने लगेचच कामिनीला कॉल केलेला असतो आणि कामिनीला घडलेला प्रकार ती सांगू लागते.
तर कामिनी म्हणते, अगं मग यामध्ये विचार करण्यासारखं काय आहे, तू जा आणि स्वतः त्या प्रिन्सिपल सरांना भेट आणि त्या कमळीचं जिणं हराम करून टाक, म्हणजे तिला कुठेही खेळता आलं नाही पाहिजे अशी व्यवस्था कर, असं देखील आता कामिनीने सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता रजनीसुद्धा खुश असते आणि रजनी लगेचच अनिकाला या प्लॅनबद्दल सांगते. म्हणजेच ती आता सांगू लागते की तू काळजी करू नको, आजीने मला तुझ्यासोबत प्रिन्सिपल सरांकडे यायला सांगितले. प्रिन्सिपल सरांना जरा काय मी बोलली ना तर लगेचच प्रिन्सिपल सर ऐकतील आणि मग त्या तिला खेळायला सुद्धा भेटणार नाही. आता अन्नपूर्णासुद्धा नसतात आणि त्या संधीचा आता इथे रजनी जी आहे ती फायदा घेते. रजनीने आता अनिकाचं ऐकूनच प्रिन्सिपल सरांची भेट घ्यायचं ठरवलेलं असतं, कारण आता जी काही कमळी प्रॅक्टिस करत असते त्यामुळे अनिकाला समजून गेलेलं असतं की आपली ही हार होणार आहे. म्हणूनच प्रिन्सिपल सरांकडे अनिका आणि त्याचसोबत गेलेले असताना प्रिन्सिपल सरांना कमळीची कंप्लेंट करू लागतात आणि हे चुकीचं नाही का, म्हणजेच आता कॅन्टीनमध्ये सुद्धा ह्या मुली कबड्डीची प्रॅक्टिस करणार हे कितपत योग्य आहे आणि या सगळ्यामुळे कॉलेजचं किती नुकसान होतं हे तुम्हाला तरी कळतंय का? प्रिन्सिपल सरांनी आता रागिणीचं म्हणणं ऐकलेलं असतं आणि रागिणीने त्यांच्यावर प्रेशर देखील टाकलेलं असतं, कारण त्या मुलींना त्या कॅन्टीनमध्येच काय या शाळेच्या प्रिमायसेसमध्ये सुद्धा खेळू द्यायचं नाही असं देखील तिनं फोर्स करून सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता कमई आणि निंगीला तिथं बोलवलं जातं. कमई आणि निंगीला जेव्हा प्रिन्सिपल साहेब तिथे बोलवतात तेव्हा आता सांगू लागतात की तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या फॉलो कराव्याच लागतील. मला आपल्या कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये त्यासोबत कॅन्टीनमध्ये कुठेही काहीही झालं तरी कबड्डीची प्रॅक्टिस करता येणार नाही म्हणजे नाही. आता हे सगळं प्रिन्सिपल साहेबांनी सांगितलंय म्हटल्यावर या सगळ्या गोष्टीचा कमईला धक्का बसतो. मात्र अनिकाला या सगळ्याचा आनंद झालेला असतो, त्यातच ऋषीसुद्धा नसतो, त्यामुळे कमई अजूनच खचून गेलेली असते. त्यांचा कोचही नसतो आणि मग प्रॅक्टिस कुठे करायची, कारण ज्या पद्धतीने प्रॅक्टिस करायची होती दिवसही कमी उरलेले होते आणि त्यामुळे तिला आता प्रॅक्टिस करणं गरजेचं होतं. दुसरीकडे साहेबांनी ही गोष्ट कमईकडनं ऐकलेली असते. साहेबा आता ऋषीला भेटायला गेलेले असताना ह्या सगळ्याबद्दल सांगतो आणि मग ऋषीला सुद्धा टेन्शन येतं आणि ऋषी जो आहे तो साहेबाला बोलू लागतो की माझी ना इथून फक्त सुटका कर, म्हणजे इथून मी एकदा का बाहेर पडलो ना की मग मी या सगळ्यांना दाखवतो. ही अनिका ना जरा जास्तच करते, बिचारा कमईला त्रास देते. कमईला खूप जिद्दीने या स्पर्धेत भाग घेतला आहे आणि तिला ही जी स्पर्धा आहे कबड्डीची ती जिंकायची आहे आणि त्यासाठी मी काहीसुद्धा करू शकतो आणि तेवढे टॅलेंटसुद्धा आपल्या कमईमध्ये आहे हे सुद्धा मला माहिती आहे. मग तू फक्त माझी इथून कशी सुखरूप सुटका होईल याचा फक्त विचार कर, असं देखील साहेबाला त्याने सांगितलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता राजन जो असतो तो त्या गावात पोचलेला असतो आणि त्यातल्या इकडच्या तिकडच्या सगळ्या बायकांना तो विचारत असतो की तुम्ही गौरीला ओळखता का, गौरी मोहिते. तर त्यावेळेला त्या बायका म्हणत असतात की नाही, गौरीला तर ओळखत नाही, मोहिते आडनावाचे बरेच लोक इथे राहतात, पण तुम्ही कोणत्या गौरीबद्दल बोलताय खरंच मला माहीत नाही. तर दुसरीकडे आता जी कामिनी असते ना ती सुद्धा आता त्या राजनचा पाठलाग करत असते. तिच्याबरोबर तिचे काही माणसंसुद्धा असतात आणि ते सुद्धा या सगळ्याचा पाठलाग करत असतात, कारण कामिनीने काही झालं तरीसुद्धा राजन आणि सरूची भेट व्हायला नको यासाठी विशेषतः या सगळ्या माणसांना आपल्या हाताशी घेतलेलं असतं. दुसरीकडे आता कमईला या सगळ्याचं टेन्शन आलेलं असतं. कमई विचार करते, पण अचानकपणे ऋषीला ती समोर पाहते ना तेव्हा ऋषीला समोर पाहून तिला आता कुठेतरी बरं वाटतं. ऋषी तिला म्हणतो की आता मी आलोय ना, मग काळजी करायचं कारणच नाही, आता मी असताना टेन्शन घेऊ नकोस. त्यावर आता कमई ऋषीला म्हणत असते की सर, पण तुमची तब्येत अजूनही ठीक नाही आहे, तुम्ही एवढ्या लवकर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन कसे काय बाहेर आलात? परंतु आता ऋषी तिला म्हणत असतो की आपल्याला ही कबड्डी स्पर्धा जिंकायची आहे आणि त्यासाठी मी काही करू शकतो. त्यानंतर आता ऋषी स्वतःहून जाऊन आता त्या सरांना भेटतो आणि प्रिन्सिपल सरांना कमईच्या या सगळ्याबद्दल सांगतो. प्रिन्सिपल सर जे आहेत ते या सगळ्यामध्ये होकार देतात, कारण जी कमईची बाजू असते ती आता ऋषीने त्या प्रिन्सिपल सरांसमोर बाजू मांडलेली असते. कारण जर टीम आपल्या कॉलेजमध्ये दोन्ही खेळत असतील तर त्या टीममध्ये एकाच टीमची प्रॅक्टिस कशी काय होऊ शकते, फक्त अनिकाच प्रॅक्टिस कशी करू शकते, टीम बीलासुद्धा तेवढाच वेळ मिळायला हवा असं देखील ऋषीने सांगितलेलं असतं. आणि म्हणूनच प्रिन्सिपल सरांकडनं या सगळ्याची जी काही आहे ती परमिशन मिळालेली असते आणि त्यामुळे आता कमई जी आहे ती तिच्या टीमसोबत आता त्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करत असते. तेवढ्यातच अनिका अनिकाची टीम घेऊन तिथे आलेली असते आणि अनिका कमईला चॅलेंज देत असते आणि म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली या ग्राउंडवर येऊन स्पर्धा करायची, माझं ग्राउंड आहे आणि इथे मीच करणार आहे प्रॅक्टिस. पण त्यावेळेला आता कमई सांगत असते की तू कोण आहे, इथे आता आम्ही आलो आहोत आणि आम्ही प्रॅक्टिस करणार. तर निंगीसुद्धा आता चांगलंच अनिकाला बोलत असते, कारण निंगीला आधीच खूप जास्त अनिकाचा राग आलेला असतो. आता निंगी आणि त्यासोबत अनिकामध्ये हाणामारी व्हायला सुरुवात होते, कारण निंगीचा आता पारा चढलेला असतो आणि अनिकाचा सुद्धा तसाच पारा चढलेला असतो. अनिकाही संतापलेली असते आणि आता निंगी त्यासोबत आणि अनिकामध्ये जास्त मारहाण होत असते. दुसरीकडे आता सगळीकडे शोधून गौरीला दमलेला जो राजन असतो तो एका बाकड्यावर जाऊन बसतो आणि त्याचा पाठलाग खरं तर ना सरू करत असते. सरू जेव्हा त्याचा पाठलाग करते ना तेव्हा त्याच्याकडे बघत असते. त्याच वेळेला तो एका झाडाखाली बसून बोलत असतो की मला आबा आबा दिसले होते, आबा दिसल्यापासून मला असं वाटत होतं की याच गावात तूही असशील. आबांचा तो फोटो पाहिला आणि तेव्हा मला खात्री पटली की मला माझी गौरी जी आहे ती याच गावात भेटेल. गौरी कुठे आहेस ग तू, असं तो एकदम पोटतिडकीने बोलत असतो. डोळ्यातही अश्रू असतात आणि तो आता त्या झाडाखालीच उभं राहून देवाकडे हात जोडत असतो की माझी आणि माझ्या गौरीची भेट होऊ दे. तर आता गौरी तिथे आलेली असते आणि ती ठरवते की काही झालं तरी आता राजनला भेटायचं, तिलासुद्धा आता राहवत नसतं. दुसरीकडे मात्र आता कमईच्या टीमची म्हणजेच निंगीसोबत आणि त्यासोबत अनिकाची जबरदस्त भांडणं होत असतात.
जवळजवळ निंगी जी आहे ती अनिकाला चांगलंच मारत असते, धुवत असते आणि त्यासोबत कमळीसुद्धा त्यांच्याबरोबर मारामारी करत असते. ही मारामारी प्रचंड वाढत चाललेली असते. तर इकडे मात्र आता राजनला जाऊन गौरी भेटणार, म्हणजेच गौरी त्याच्या खांद्यावर हात ठेवायला जात असते आणि राजनला सांगत असते की बघ, मी आहे तुझी गौरी अजूनही जिवंत. आणि ती भेटायला जाणार तेवढ्यातच ती मागे बघते. मागे जेव्हा ती बघते तेव्हा मात्र तिला आता तिथे कामिनी येताना दिसते आणि त्यासोबत कामिनीसोबत तिचे काही माणसंसुद्धा असतात. आता कामिनीला बघितल्यानंतर आता ती खूपच जास्त घाबरते. आता कामिनीला बघितल्यावर तिला भीती वाटते, पण आता कामिनीला पाहिल्यानंतर ती खरंच सरू आणि त्याचसोबत राजनची भेट होईल का? सरू राजनला कामिनीच्या सगळ्या कारनाम्यांबद्दल खुलासा करेल का? हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.